त्यांनाच विचारणार आता. गावात विचारून विचारून थकलोत. गावात विचारायला गेलं की बाबा म्हणते तुमचा खुटा उपटन, तुमचा ओस बुडन, तुमचं वाटोळं होईन, तुमचं फला वापस घ्यायला आम्हाला गाववालेली 7 लाख रुपये भरावे लागले त्याची ह्यांच्या की द्या बाबाला. बाबाला आम्ही दिला की पावती नाही बरं का त्याची, द्यायची तर गपचीप दे, मुठीत वाड्यात येऊन दे, इथं सामान देऊ सुद्धा ठेवू नको.
काय सांगाल तुम्ही, तक्रार दाखल केलेली आहे, काय उत्तर आलेलं आहे त्याच्यावर?
आता ते मी तक्रार दाखल केली अशी की आम्ही 2 अर्ज केले अगोदर, तरी त्या 2 अर्जाला काही उत्तर आलेलं नाही आणि शासनानं आमची काही दखल घेतलेली नाही. आम्ही केजच्या पोलीस स्टेशनला 3 वेळा कळवलं, SP ऑफिसला 3 वेळा कळवलं आणि धर्मादायला तर सारखंच जात होतो आम्ही, पण तिथं आम्हाला कसलाही रोख देत नाही ती धर्मादाय ऑफिस. मग आम्ही त्याच्यावर जाऊन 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 आम्हाला असा वैताग आला, आम्हाला आज आत्महत्या करा वाटायला लागली ह्या मठापुढं. इतकं ह्यांनी आम्हाला एवढा त्रास दिलाय आणि एवढी फक्त ही 3 माणसं पिळीत येते. आज 100 वर्ष झाले त्या बाबाला, 100 वर्षाच्या बाबाला काहीच बोलता येत नाही. आमच्या ती म्हातारी सांभाळीत आम्ही, ह्याला बोलविता वेगळा आहे आणि ह्यो बोलविता वेगळा ह्या कुणी विचारायला पाहिजे, धर्मादायक ऑफिसने विचारायला पाहिजे की आमच्या गावातल्या माणसाला एकाला सुद्धा सांगू देत नाही, कळू देत नाही. त्यांचे दप्तर तिसरीकडे येतं ह्यांच्यात. आता लय मला सांगायचं लय लय मट, पण त्यांनी काय केलंय, इथं एक ह्याचं काम आलतं बघा, 25 लाखाचं एक आता काम आलतं मागल्या महिन्यात, तीर्थक्षेत्राचं काम आलतं सप्तेच्या टायमाला. इथं आम्हाला अक्षरशः आमच्या महिला अशा उघड्या आंघोळी करतात सप्त्यात, तिथं त्यांना दगडावर बसून आंघोळ करावं लागते म्हाताऱ्या माणसाली. जर भजनाला जायचं म्हणलं, एखाद्याला जर बाथरूम आली, संडास आली तर त्यांना तसंच जायचं. गावठी आता पहिलं गेलं सगळं, दगडानं पुसून यायचं आणि मठात कीर्तन करायचं, भजन करायचं. आणि इथं कुठं गेला इथं ट्रस्टीचा पैसा 60 वर्षापासूनचा कुठं गेला? एवढा जर आम्हाला नाही हिशेब दिला, जर आम्हाला एवढा नाही यांनी हिशेब सांगितला कुणी धर्मादाय ऑफिसनं, त्यांच्याकडे आमची नोंद आहे, आम्ही त्यांनाच विचारणार. आता गावात विचारून विचारून थकलोत. गावात विचारायला गेलं की बाबा म्हणते तुमचा खुटा उपटन, तुमचा ओस बुडन, तुमचं वाटोळं होईन, तुमचं फलानं करू, तुमचं ह्याच्यावर केस करू. ती किती पळती, मला स्वतः दम देतात, हिला लय पडलंय, हिला लय तेवढाच नाद आहे तिला, मला नाद पुरा करणार आहे मी, फक्त मला सत्य बाहेर काढायचंय. आणि जर सत्य बाहेर नाही काढलं ह्या शासनानं, आणि शासनानं जर अशी गावाची पिळवणूक लावली आणि हिथं यांनी एक असं केलंय की ही यांना यांच्याकडे नस दबली एक आमची, की इथं आमचं 2 पार्टी गाव आहे आणि ह्यांच्याकडे एक नस आली की ही 2 पार्टी लगेच अशी भांडणं करतात, आम्ही दबत येत, सगळी जिकडं तिकडे दबत येत. आणि ह्यांनी त्याच्यात ह्या दोघांच्या मध्ये ह्यांनी कुणीकडे जात इकडं जे इथं सचिव आहे तो शिक्षक आहे आणि तो शिक्षक असा जर त्याला धरून जरी उभं केलं तरी वरी सुद्धा बघत नाही, धरून उभं केलं तरी हो हो बघ बाबा बघतील ते, म्हणजे करू बाबा बघतील ते. आज 6 कोटीची प्रॉपर्टी ह्या तिघा भावानी संमत करून तिकडली नाव करून घेतली आणि ते नावावर करून वापस द्यायला आम्हाला इतका जीव आटवावा लागला, 6 महिने, 12 महिने, 2 वर्षे, आणि तेवढं वापस घ्यायला आम्हाला गाववालेली 7 लाख रुपये भरावे लागले त्याची ह्यांच्या चुकीमुळं 7 लाख. आज माझा चटणीचा धंदा, एक चटणी 1 किलो चटणी कुटायला किलोवर पावशेर रक्त आटत आहे तिकटानं आणि मी पैसे भरले. लेकरला माणूस 5 रुपये देईना आणि ह्यांचे 7 लाख रुपये आम्ही गावानं भरले. काय आमच्या गावात काय असले श्रीमंत आहेत का लोक? ह्यांना जमत आहे, ह्यांना मागायला काय? पहिला पगार आला की द्या बाबाला, बाबाला आम्ही दिला की पावती नाही बरं का त्याची, द्यायचे तर गपचीप दे, मुठीत वाड्यात येऊन दे, इथं सामान देऊ सुद्धा ठेवू नको. सामान तिच्या तिथं जायचं जर झालं, आज कॅमेरा नाही का? कॅमेरे लाविनात शासन काही विचारेना आमच्या या देवस्थानाला. छोटं देवस्थान आहे का आमचं? आज या जसं बीड तालुक्यात नारायणगड क्षेत्र आहे, तसं आमच्या केज तालुक्यात आमचं सासुरा श्री क्षेत्र संत एकनाथ महाराजाचं धाकटं पंढरपूर आहे. इथं असं आषाढी वारी, कार्तिकी वारी आणि प्रत्येक एकादशीला, 15 दिवसाच्या एकादशीला इथं असं यात्रा भरल्यासारखी होती. इथं त्यांना पाणी नाही पियाला, त्यांना आलं तर इथं हात धुवायला, असं हात धुवायला पाणी नाही का, गुळणा करायला पाणी नाही का, इथं विचारायला तयार नाहीत. ह्यांचे दरवाजे बंद असतात. इतकाल्या बाटल्या आणले ना कुणी दुधाच्या बाटल्या महाराजाला चहा पियाला, त्या बाटल्या खर्ड्याच्या वाडीला गेलेल्या आहेत. किती किती यांनी भ्रष्टाचार केलाय. आज हे सांगायचं म्हणलं तर येळ पुरायचं नाही यांनी. माझं लग्न झालेलं 35 वर्ष झाले, 35 वर्षापासून मी सोसिते, पण मी आता सोसणार नाही. आता मी एवढे पारा काय मला शासनाला कुठं मला मारायचं ते मारू द्या, पण मी मठाचा कारभार घेतल्याशिवाय, मठाचा हिशेब घेतल्याशिवाय, मठाचं सगळं मला दाखविल्याशिवाय मी गप बसणार नाही. आणि 2 तारखेपासून जर नाही मला त्या धर्मादाय ऑफिसनं जर मला नाही ते हिशेब दिला तर धर्मादाय ऑफिस पुढं मी एक, आता ते पुढचं मी सांगत नाही, एक मी उपोषणचा तर ठेवलेला आहे, पण पुढं त्याच्या पुढचं मी पुन्हा सांगेल. पण मला जर नाही धर्मादाय ऑफिसनं जर विचारलं तिथं बसल्यावर मी, मग मी पुन्हा तिथून पुढं शासनानं जर आमची नाही दखल घेतली तर आमचं अख्खं गाव तिथं जाऊन धर्मादाय ऑफिस पुढं बसू. धर्मादाय ऑफिस पुढं नाही जमलं डायरेक्ट आम्ही SP ऑफिसमध्ये घुसू.